सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
बुर्ली येथे पीर सौदागर बाबा उरुसास वीस फेब्रुवारीपासून प्रारंभ. सालाबादप्रमाणे बुर्ली येथे पीर सौदागर बाबा उरुसानिमित्त नारळ फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. वीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या उरुसाच्या तयारीला आजपासून प्रारंभ झाला. बुर्ली येथील पीर सौदागर उरुसाचा दिनक्रम याप्रमाणे: मंगळवारी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी माघ एकादशी मंडप चढविणे, बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी गंधरात्र, गुरुवारी दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी रोजा व बाजरीची भाकरी, वांग, मलिदा असा गोडा नैवेद्य, शुक्रवारी दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी खेळणे मनोरंजन कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती पुकार मुजावर, कुरेश मुजावर यांनी दिली. यावेळी झालेल्या उर्स कमिटीच्या बैठकीस सरपंच दीपाली प्रमोद काळे, उपसरपंच उमेश पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, बुर्ली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.